कैलासवासी मनोहरराव मारोतराव भागानगरे यांच्या स्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धा. मी सुनील चंद्रकांत आडोळे, इगतपुरी, नाशिक. माझ्या कवितेचं शीर्षक आहे बाप. बाप. जन्मभर मस्तकाला जबाबदाऱ्यांचं ताप, जन्मभर मस्तकाला जबाबदाऱ्यांचं ताप, ज्याच्या झिजण्याला मुळीही नसतं माप. जन्मभर मस्तकाला जबाबदाऱ्यांचं ताप, ज्याच्या झिजण्याला मुळीही नसतं माप, आई नंतर मुखात स्रवतो आपोआप, बाप तो असतो बाप. बाप जन्म एकदाच असतं, बाप होणं साधंसुद्धा नसतं. बाप जन्म एकदाच असतं, बाप होणं साधंसुद्धा नसतं. दुःख त्याला खूप असतं, पण त्याच्या डोळ्यातलं पाणी कधीच कुणाला दिसत नसतं. कारण कारण मी पाहिलाय बाप माझा डोक्यावर गांधी टोपी घालून उन्हातान्हात जळताना. कारण मी पाहिलाय बाप माझा डोक्यावर गांधी टोपी घालून उन्हातान्हात जळताना नि मुलाबाळांना शहरातल्या मोठ्या शाळेत टाकायचंय म्हणून अर्ज घेऊन पतपेढीच्या मागे पळताना. अहो निम्मी हयात सरली तयाची कर्जाच्या फेडीत नि शेठ सावकारांच्या बेडीत. अहो निम्मी हयात सरली त्याची कर्जाच्या फेडीत नि शेठ सावकारांच्या बेडीत. आयुष्याला वेटाळणाऱ्या कडकीतही बाप नावाच्या मुखवाट्यावर हजारो खळ्या दिसतात. आयुष्याला वेटाळणाऱ्या कडकीतही बाप नावाच्या मुखवट्यावर हजारो खळ्या दिसतात. अहो बापापेक्षा त्याच्या बनियनच्या मागल्या अंगाच्या ठिगळांनाच विचारा, त्यांनी उभ्या आयुष्यात किती खस्ता खाल्लेली असतात. त्यांनी उभ्या आयुष्यात किती खस्ता खाल्लेल्या असतात. तरीही बापाकडूनच शिकावं नांगराला फाळ जुतायचं. तरीही बापाकडूनच शिकावं नांगराला फाळ जुतायचं आणि आवनातल्या चराचरातून बैलांना दापायचं. कारण बापालाच कळतं मातीला आणि माणसांना कसं जपायचं. कारण बाप हा आधारस्तंभ कुटुंबाचा तिसरा डोळा असतो. कारण बाप हा आधारस्तंभ कुटुंबाचा तिसरा डोळा असतो. ज्या कुटुंबात बाप असतो त्या कुटुंबावर कुणाचा डोळा नसतो. ज्या कुटुंबात बाप असतो त्या कुटुंबावर कुणाचा डोळा नसतो. धन्यवाद.